माननीय शरदचंद्रजी पवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल दादा, तुम आगे बढ़ो.
रामकृष्ण हरी. बाळकृष्ण महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या या नंदेश्वर गावात 252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक होतीये, त्या निमित्तानं या सभेच्या निमित्तानं उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राहुल शेटजी शाह, कोरकताड आमच्या महिला आघाडीच्या वृषालीताई पाटील, जमीर इनामदार, संभाजी ब्रिगेडचे आमचे मित्र दत्ता ताड, पवार सर, महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि आपल्या या गावचे धान्यावाग दादासाहेब गरंडे सरपंच, उपसरपंच आनंदा पाटील, आघाडीचे कार्यकर्ते धनाजी भाऊ गडदे, अंकुश कांबळे, अप्पासाहेब मिटकरी, युवराज बनकर, तुकाराम गरंडे, अप्पासाहेब गरंडे, सुनील गरंडे, सचिन गरंडे, दादा सलगर, सर्व ग्रामस्थ, वडीलधारी बंधू आणि मित्र बंधू आणि भगिनी, या गावचं आणि माझं नातं थोडं जवळचं आहे. अजून तर आहे का नाही? आहे का नाही? प्रत्येक वेळेस या गावामध्ये कुठलीही घटना घडली, काही झालं, कुठलाही कार्यक्रम असला, तुम्ही ज्या पद्धतीने मला बोलवलं, आदर दिला, मान सन्मान दिला, त्याच पद्धतीची वागणूक मी या गावाला दिली आहे. कुठल्याही कामासाठी तुम्ही या गावामध्ये मला बोलवलं तर मी आलोय आणि फुल नाही फुलाची पाकळी मदत केली आहे. केली आहे का नाही मित्रांनो? मान्य आहे ना? आता काय केली काय नाही ते उघडत बसत नाही, माझा स्वभाव नाही, मला काय त्याची गरज पण वाटत नाही. मला एवढंच सांगायचं आहे. आदरणीय या सभेचे प्रमुख पाहुणे आपल्या या अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज भूषणराजे होळकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना थोडा उशीर झाला आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना ऐकूया. आधी सभेला थोडा उशीर झालाय, वेळ संपत आली आहे. साहेब बसा. साहेबांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. या आपल्या भागाचं राजकारण आपल्या फक्त आणि पाणी पाणी प्रश्नावर झालेलं आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे. 40 वर्ष झालं आपण हे फक्त पाणी येणार आणि उद्घाटन आणि ह्या बाकीच्याच गोष्टीसाठी बघत आलोय.
मित्रांनो, येणारी निवडणूक ही थोडी वेगळी आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा हा मतदारसंघ आहे, साहेबांच्यावरती प्रेम करणारा मतदारसंघ आहे. त्यामुळं येणारी निवडणूक आपल्या संसाराशी निगडीत असून कोण काय करणार आहे, कोण विकास करणार आहे, या आपल्या भागातले प्रश्न कायमस्वरूपी संपवण्यासाठी आणि प्रत्येक पंचवार्षिक मध्ये येणारी निवडणूक ही पाण्यावरती न थांबता आपल्या या भागातला विकास कोण करणार, या भागातला विकास फक्त आणि फक्त माननीय शरदचंद्रजी पवार साहेब करतील आणि येणारं महाविकास आघाडीचे सरकार करेल, यावरती या जनतेचा विश्वास आहे. प्रत्येक आपला टीव्ही दाखवतोय, सर्वे दाखवतो, साहेबांचे आमदार किती निवडून येतील, सगळ्यात जास्त शरद पवार साहेबांचे आमदार निवडून येणार आहेत आणि त्याच अनुषंगानं महाविकास आघाडी सरकार येणार आहे आणि त्या आघाडीच्या सरकारामध्ये आपला एक काम करणारा माणूस या भागामधला असावा असं मला वाटतं. म्हणजे आपल्याला एखाद्या लग्नात गेल्यावर वाढप्या जवळच असला की ताटात भरपूर येतं, त्याला काही गरज लागत नाही सांगायची. आपला माणूस बसलाय म्हणलं की ते बरोबर वाढतो. त्याच हिशोबाने तुमचा एक वाढप्या म्हणून मला येणाऱ्या विधानसभेमध्ये पाठवा आणि या भागाचा विकास करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही मतदान करा. मला मतदान करायचं म्हणजे ते पवार साहेबांना मतदान जाणार आहे, जाणार आहे का नाही मित्रांनो? का अनिल सावंतला मतदान केलं दुसरीकडे जाईल कुठं? ते फक्त आणि फक्त पवार साहेबांना मतदान जाणार आहे. त्या निमित्तानं या भागातला विकास होतोय. 15 वर्ष झालं दुष्काळामध्ये तुमच्याच बाजूला एक साखर कारखाना चालवतोय. आपल्याकडे ऊस नाही, पाऊस नाही, पाणी नाही, रस्ता नाही, त्या तरीही या असल्या कठीण काळामध्ये तुमच्या शेजारीच, काय मी वेगळं सांगायची गरज नाही, चालवतोय का नाही? प्रत्येकाची बिलं दिलीत, कामगारांना पगार देतोय, कोणाची देणी ठेवली नाहीत, मागं पुढं होत असेल, मी म्हणत नाही सगळंच एकदम वेळेवर दिलंय. शेवटी धंदा आहे, बिझनेस आहे, आपण आपलं कुटुंब चालवताना सुद्धा आपल्याला अडचण येते, कधी दवाखाना असतो, कधी सणसुद्धा असतो, मागं पुढं होतंय का नाही सगळ्याच? त्याच पद्धतीनं आपलं झालं असेल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण 15 वर्ष सातत्य ठेवलंय, कारखाना बंद ठेवला नाही, कोणाचं देणं बुडवलं नाही, हजारो तरुणांना रोजगार देण्याचं काम मी केलंय, शेतकरी केंद्रबिंदू मानून प्रत्येकाचा ऊस आणण्याचं काम केलंय, त्याला वेळेवर बिलं दिलेत. आपल्याला खर्च जास्त येतोय तरी पण आपण इतर कारखान्यांच्या बरोबरीने या कारखान्याचा भाव देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलंय. ह्याचीच पोच पावती म्हणून आदरणीय साहेबांनी या जनतेचं काम करण्यासाठी माझ्यावरती हा विश्वास टाकलाय. त्या पद्धतीने मी येणाऱ्या भागामध्ये, येणाऱ्या या काळामध्ये मतदारसंघाचं काम करण्यासाठी कटिबद्ध असेल. आणि हे आपले हे जे मूलभूत प्रश्न आहेत, पाणी, लाईट, वीज, हे कायमस्वरूपी संपवण्यासाठी महाविकास आघाडीच्या सरकारवरती भरोसा ठेवा आणि आपल्यातलाच एक तरुण सहकारी मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी आपल्या गावात आलाय. ह्या गावचं माझ्यावर असलेलं प्रेम मला माहिती आहे. आज आपल्याबरोबर जे काम करणारे नेते होते, काही ह्या भागातनं, काही त्या भागात, त्या भागात ह्या भागात गेले असतील, त्याच्याशी आपल्याला काही बोलायचं नाही, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपले हे उमेदवार एक सहकारी पक्षाचे उमेदवार आदरणीय दादा थांबलेत, त्यांच्याबद्दल तर बोलण्याचाच उपयोग नाही, कारण त्यांनी पवार साहेबांनाच फसवलंय, तर आपण कोण आहे? साहेबांनी एवढं बोलून त्यांना एवढं मदत केली, आदरणीय दादांना, आदरणीय नानांना एवढ्या पद्धतीने त्यांनी निवडून आणून या पद्धतीचं पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना सहकार्य केलं. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी साहेबांना सोडून BRS पक्ष गाठला, BRS करून काँग्रेस गाठला आणि आता सुद्धा साहेबांच्याकडे जाऊन उमेदवारी मागितली, तिथं सगळ्या गोष्टी बोलणं केलं, सगळं केलं, पण वाट बघितली नाही. शेवटच्या क्षणी दुसऱ्या पक्षात जाऊन त्यांनी तिकीट आणलं आणि आज माननीय पवार साहेबांच्या वरती काहीतरी बोलण्यात अर्थ नाही. जो माणूस साहेबांचा होऊ शकत नाही तो आपला होऊ शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण विचार करावा. आणि आपले दुसरे भाजपचे आमदार विद्यमान 3000 कोटीचा निधी आणला म्हणून आपल्या या भागामध्ये बोर्ड लावते. आपल्या या भागामध्ये, तुमच्या गावात किती निधी आणलाय, किती कोटी आणलाय, कोणाला माहित नाही. तोच निधी सगळ्या कागदावरती आहे. येणारा रस्ता, होणारं पाणी तुम्ही बघताय. आपण या भोशातनं आलोय साहेब. आपण या मतदारसंघामध्ये या गावासाठी, या म्हणजे भोसे इथं जवळच गाव आहे, तिथं एक दवाखाना असून सुद्धा या गावामध्ये मी विशेष साहेबांच्याकडे जाऊन ह्या गावामध्ये केंद्र, आरोग्य केंद्राची मंजुरी आणून दिली साहेब. या मतदारसंघामध्ये मला जेवढं शक्य आहे तेवढी सगळी मी कामं केली आहेत आणि साहेबांना आपण ऐकायचं, मी जास्त वेळ घेत नाही. येणाऱ्या 20 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि हे नंदेश्वर गावची आजपर्यंत मी जी सेवा केली आहे यापुढे माझ्या हातून तीच सेवा घडेल एवढा शब्द देतोय आणि बाळकृष्ण महाराजांच्या समोर उभं राहून खोटं बोलणार नाही. एकदा संधी द्या, या भागाचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही एवढं बोलतो. येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड असं बहुमताने निवडून देण्याचं काम करा, पुढचं काम मी करेन एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय अहिल्यादेवी.